राज्य सरकारच्या पुढाकाराने महायुतीच्या सरकारनी त्या बाबतीमध्ये लक्ष घातलं मुनगंटीवार साहेबांनी पाठपुराव केला आणि ते महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम शिवप्रेमींच्या करता ती वस्तू ते वाद्यक्षेप इथं आणून इथं आपण पहिल्यांदा साताऱ्यामध्ये ठेवणारे काही काम त्याच्यानंतर आपण मुंबईमध्ये ठेवणारे नागपूरला ठेवणारे कोल्हापूरला ठेवणारे त्याचा उल्लेख मग अशी मुनगट्टीवार साहेबांनी केला शेवटी नवीन पिढीला देखील इतिहास हा कळला पाहिजे ते बघितल्यानंतर त्यांना देखील एक मनापासून समाधान त्याच्यामध्ये वाटलं पाहिजे अशा पद्धतीनं हे वागणं काय प्रेरणादायी अशा प्रकारची वाघ आहे आणि यामधन खास लंडनहून इथं आणून हे प्रदर्शनास ठेवण्यात आलेले आहे माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची नम्रतेची विनंती आहे की आपल्या आई वडिलांनी आपल्याला एवढ्या सुंदर जगामध्ये जन्माला घातलेलं आहे परंतु त्या जगातून परत जायच्या आधी एकदा का होईना ती वाघ जाऊन बघा लांबनं बघा आणि ज्या पद्धतीनं महाराजांनी त्या वाघलकांच्या मुळ त्या अफजल खानचा कोथळा बाहेर काढला आणि एक इतिहास निर्माण झाला याचा देखील एक आपल्याला स्मरण त्या निमित्तानं होत असत मी सहज विचार करत होतो बारीक बाकीचे सगळे बोलत होते तुम्ही बघा अनेकांची राज्य तुमच्या माझ्या भारतामध्ये झाली मग त्याच्यामध्ये कुतुबशाहचं राज्य झालं निजाबांचं राज्य झालं मोगलांचं राज्य झालं अदिल राज्य झालं परंतु आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे कधीही छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य भोसल्यांचं राज्य म्हणून म्हटलं गेलं नाही रयतेचं राज्य झालं अशा पद्धतीनं फक्त आणि फक्त जगामध्ये शिवाजी महाराजांचाच उल्लेख रयतेच राज्य सर्वांचं राज्य अशा पद्धतीनं हा उल्लेख त्या ठिकाणी होत असतो आज देखील सर्वसामान्यांच्या करता हे सरकार काम करत आहे त्याच्याकरता अनेक प्रयत्न करत आहे त्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवतोय मी आज खर तर आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगेल ना छूट आहे ना ना झूठ आहे ना गद्दारी है ना में मक्कारी है छत्रपती शिवाजी महाराज के सच्चे सेवक आहे वादा निभादा हमारी जिम्मेदारी आहे आणि ह्या पद्धतीनं त्या महायुतीच्या सरकारनी हा वादा निश्चितपणे निभावलेला आहे आणि जिम्मेदारी पार पाडलेली आहे काही जण येतील काहींना असं वाटतं की बाबा अशा प्रकारच्या घटना घडतात कालच्या अर्थसंकल्पामध्ये दे देखील आम्ही काही महत्वाच्या योजना दिल्या त्याच्यामध्ये महिलांना निश्चितपणे एक सक्षम करण्याचा प्रयत्न हा मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी केला त्याच्यातल्या तरुण तरुणींना देखील आपण मदत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे दुधाचे दर वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे तिथं अनुदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा माफीचा उल्लेख मगाशी मुनगट्टीवार साहेबांनी केलेला ती योजना माझ्या शेतकऱ्यांच्या करता अतिशय वरदान ठरणारी ज्या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी दिलेली आहे आपली माझी बहीण लाडकी बहीण ती योजना त्या ठिकाणी दिलेली आहे परंतु नेमकं एवढ्या चांगल्या योजना देऊन देखील काही ना काही काहीतरी त्याच्याला कस टीका टिपली करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आज विरोधक करतायत मला त्या कोलामध्ये जास्त जायचं नाही मला एवढंच तुम्हाला सांगायचं की ह्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि सगळं करत असताना मध्येच म्हणायचं अरे बहिणीला तिला भावायला काहीच दिलं अरे आमचा शेतकरी जे वीज पंपाच बटन दाखतो तो आमचा भाऊच असतो ना का तो आणखी कोण असतो त्याच्यामध्ये आमच्या इथं मुलं मुली जी शिकणार आहेत विशेषतः तरुण मुलं ते आमची लहान भावने नाहीये ती आमची मुलं नाही काढतील काही त्याच्याकडे त्या ठिकाणी लक्ष देऊ नका थोडस लोकसभेला दुर्लक्ष झालं पण विधानसभेला जरा लक्ष द्या एवढंच आम्ही मित्रांना सांगतो मित्रांनो गमतीचा भाग त्या ठिकाणी सोडून द्या परंतु माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना मगाशी अनेक लोकप्रतिनिधींनी वेगवेगळ्या बाबी इथं सांगण्याचा सा प्रयत्न केला वेळ कमी असल्यामुळं पालकमंत्री शंभराज देसाई सांगितलं की दोन्ही मुख्यमंत्री हो। मुख्यमंत्र्यांना मी भेटेल हे सगळे प्रस्ताव देईल त्याबद्दल मी पण तेवढंच सांगतो की जे ते जे प्रस्ताव देतील त्याच्यामध्ये दे सकारात्मक भूमिका राज्य सरकार घेईल त्याबद्दल काही काळजी करू नका तिजोरीची पण काळजी करू नका कुणाकडे कुणाकडे नाही बंद आहे का आहे काही काळजी करू नका सगळं काही व्यवस्थित होईल हेच मला या निमित्तानं सांगायचं तुम्ही पाहा ना साताऱ्याचं शासकीय मेडिकल कॉलेज प्रश्न मार्गी लावला की नाही एक हजार कोटीचं एक हजार कोटीचं मेडिकल कॉलेज थोडा उशीर झाला पहिलं सातारेचा व्हायला पाहिजे होतं नंतर बारामतीचं व्हायला पाहिजे होतं परंतु त्यात सातारा कमी पडला मी काय करू परत मी जोर लावला आता त्या ठिकाणी सगळ्यांनी तिथं मदत केली सैनिक स्कूलला मदत झाली जे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ते संरक्षण मंत्री असताना सैनिक स्कूल काढलं अतिशय उत्तम पद्धतीनं आजच मी शंभूराज देसाई आणि मला वाटतं कलेक्टर बोलत होतो त्याला काही कोटी रुपये लागत आहेत तुम्ही काळजी करू नका अतिशय दर्जेदार अशा प्रकारचे सैनिक ह्या सैनिक स्कूल मधन जेवा त्याच्यामध्ये मोठ्या फोनवरचे माझे सगळे अधिकारी इथं तयार होत आहेत पुढेही कायमचे होत राहतील तिथल्या सगळ्या त्रुटी दूर करण्याचं काम मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार करत आहे त्याबद्दल आपण ती मात्र शंका मनामध्ये बाळगू नका त्याला भरील निधी आपण दिलेला आहे त्याच्यामध्ये शहीद तुकाराम ओंबाळे त्याच्यामध्ये शिवसेनेला जे तुम्ही अर्थसंकल्पामध्ये म्हणजे रिप्लायमध्ये तुम्ही सांगितलेलं होतं त्याला पण त्या स्मारकाला निधी देतोय त्याच्याचबरोबर आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं जन्मगाव आपलं कंडाळामधलं नायगाव त्या तिथेही आपण निधी देतोय सातारा जिल्ह्याला वार्षिक योजनेला भरघोस निधी शंभूराज देसाई आपण त्या ठिकाणी दिलेला आहे त्याच्यात अजिंक्यदाराला दहा कोटी दिले पहिल्यांदा बाबा हे दहा कोटी तरी खर्च करा ते खर्च व्हायचे अधिक उच्च मिळतील काय काळजी करू नका फक्त काम दर्जेदार करा माझी साताराकारांना अतिशय आग्रहाची विनंती आहे आम्ही जी कामं करून घेतो ते स्वतः पहाटे सहा वाजता जाऊन बघत असतो काम, काम नीट चाललंय का त्वरित आहे का वळदब्यात आहे काही ऐका तशा पद्धतीत तुम्ही सहा वाजता उठून जाऊ नका परंतु कधीतरी काहीतरी मी दर पंधरा दिवसाला आढावा बैठक घेत असतो कधी घेतो सा। की नाही सगळ्या राज्यातले महत्वाच्या प्रकल्पामध्ये सैनिक स्कूलचा पण आढावा असतो आणि माझ्या मेडिकल आड़ कॉलेजचा देखील आढावा असतो त्याच्यामध्ये आपण इथं ऐतिहासिक पर्यटनाला म्युझियमच्या निमित्तानं प्रतापगड फोर्टच्या निमित्तानं अजिंक्य तारा फोर्टच्या निमित्तानं चालना दिलेली आहे आपण त्याच्यामध्ये जल पर्यटनाला चालना दिलेली आहे धार्मिक पर्यटनाला पण चालना दिलेली आहे निसर्ग पर्यटनाला पण चालना दिलेली आहे हे सगळं करत असताना या सगळ्या कामाच्या करता जवळपास अंदाजे पाचशे कोटी रुपये हे राज्य सरकारने या सगळ्या कामाच्या करता तुम्हाला उपलब्ध करून दिले त्याच्यातनं कामं होत असताना बहुत पुढे निधी लागला तरी अडचण येणार नाही तोही निधी त्या ठिकाणी तुम्हाला दिला जाईल परंतु त्याच्याकरता पुन्हा येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार आणावं लागेल त्याच्यामध्ये या योजना जाहीर केल्यास माझ्या जा आया वहिणींना सांगायचंय या योजना पुढे कायमच्या पाहिजे असतील चालू तर महायुतीच्या सर्वांना तुम्ही चांगल्या मताधिक्याने विजयी करा कायमच्या योजना चालू राहतील त्याच्यामध्ये विरोधक काहीतरी टन्डलम करतात ते असं चुनावी जुंबलाय कशा चुनाव जुंबलाय सगळं व्यवस्थित चाललं त्याचा एक तर स्वतः काही करायचं नाही दुसरं काही करत असलं तर असं नाही नावं ठेवायचे हे धंदे बंद करा आता फार झालं अति व्हायला लागलं ला। त्याच्यामध्ये जनतेला पण कळतं योग्य काय योग्य काय याही गोष्टीचा विचार हा सर्वांनी केला पाहिजे जाता जाता मी एकच आपल्याला सगळ्यांना सांगतो शिवशस्त्र शौर्य गाथा निमित्तानं आपण छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असणाऱ्या ज्या ज्या व्यक्ती आहेत जो जो भाग आहे तिथं सगळीकडे सडळ हाताने महायुतीच्या सरकारने मदत केलेली आहे राजगडच्या पायथ्याशी मौजे खुर्द वेला तालुक्यात राजमाता सई बाई स्मृती स्थळ विकास आराखड्याला तीस कोटी रुपये आपण अर्थसंकल्पामध्ये दिले आणि तिथं काम करत असतानाच जुनं ते थे सगळं त्यांचा तिथं राजवाडा वगैरे बाकीच्या गोष्टी सापडल्या आमच्या जुन्नर तालुक्यात वडजला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवनेरी संग्रहालय होतंय स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ मौजे तुळापूर हवेली इथं समाधी स्थळ वडू बुद्रुक तालुकाश्री इथं स्मारक जवळपास तीनशे कोटी रुपयांचं काम सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला साजेसात अशा प्रकारचं स्मारकाचं काम तिथं सुरू झालेलं आहे आम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्यांचं भूमिपूजन केलेलं के आहे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिराळा सांगली येथेही आपण आता स्मारक करतोय प्रतापगडच्या पायथ्याशी वीर जीवा महाला याच्या स्मारकाची जागा आपण त्या बाबतीमध्ये निवडलेली आहे शासनातर्फे ज्याचा उल्लेख आमच्या सांस्कृतिक खात्याच्या मंत्र्यांनी केला मुनगट्टीवार साहेबांनी मु रायगड जिल्ह्यावर शिवराज्य अभिषेक सोळा दरवर्षी पासष्ट वर्ष झाली वर तुमच्या माझ्या महाराष्ट्राची निर्मिती होती कधी मागच्या राज्यकर्त्यांना हे असं करायचं सुचलं नव्हतं परंतु ह्या राज्यकर्त्यांनी या, या सरकारनी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चालू केलेल्या आहेत आणि त्या प्रकारे रायगडच्या धर्तीवर शिव जन्मभूमी शिवनेरीच्या विकासासाठी देखील आराखडा तयार करून तिथं आपण निधी देतोय शिवाजी महाराजांचे आजोबा वीरश्री सरदार मालोजीराजे भोसले यांच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या इंदापूर ऐतिहासिक गडीच्या संवर्धनासाठी आपण चाळीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे भारतीय नौदलाचा ध्वज शिवरायांना समर्पित छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून प्रेरणा घेऊन नौदलाचा नवा ध्वज छत्रपती शिवराया शिवरायांच्या राजमुद्रेचा आकार आणि त्याला असलेली दुहेरी किनारीवरून ध्वजासाठी नक्षी तयार केलेला आहे मधी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पूर्णाकृती पुतळा म्हणजे घोड्यावरचा नाही बऱ्याचदा आपण अश्वारूढ पुतळा करतो सिंहस्थानावरचा पुतळा करतो परंतु तो उभा राहिलेला सुंदर पुतळा कधी जर तुम्ही त्या भागामध्ये गेला सिंधुदुर्गला तर अजून आवर्जून तो बघा नौदल तिने पंतप्रधानांच्या तो आपण अनावरण केलं शिवाजी महाराजांच्या काळातील गड किल्ल्यांचं जतन संवर्धनाच्या करता विशेष निधीची आपण तरतूद केलेली आहे आणि तिथेही जे काही चुकीचे गोष्टी अतिक्रमण झालेले असतील जे पूर्वापार चालत आलेले परंतु नंतरच्या काळामध्ये जर झालेले असतील तर त्याची पण योग्य दखल राज्य सरकारने घेतलेली आहे त्याचबरोबर शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा सांगणारा आपल्या वेला तालुक्याचं नाव आता राजगड तालुका असं करण्यात आलं राजगड त्याचबरोबर छत्रपती शिवाजी शिवरायांनी आपले वामनगर साताऱ्याच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये आपण आणलेली आहे आणि किल्ले प्रतापगड असेल शिवनेरी असेल रायगड असेल इथल्या कुठल्याही कामाला मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे निधी कुठला कमी पडून द्यायचा नाही मग अशी मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं मला काही तरुणांना पण आव्हान करायचंय की बाबांनो तिथं तुम्ही जात असताना वेड्या वाकड्या गोष्टी करू नका त्याकरता कायदा अधिक कडक केला जाणार आहे त्याचा उल्लेख मुनगट्टीवार साहेबांनी केला तो कायदा एवढा कडक केला जाणार आहे की परत त्या कायद्याचा असा बडगा त्याला बसेल की कायमची त्याचा जीव असेपर्यंत त्याची जी कायंची त्या उतरलीच नाही परत त्याला त्या कधी चढणारच नाही अशा प्रकारचा दंगा तिथं दिला जाणार आहे त्याच्यामुळं तिकडे जायच्या भांगडीमध्ये पडू नका जे काही असेल तुम्हाला नियमादी चार भिंतीच्या तुमच्या घरात काय करायचं असेल ते करा मित्रांच्या मध्ये काय करायचं असेल ते करा परंतु त्याच्यामध्ये गाड्या फास्ट नेऊ नका कुणाला मारू नका ना नाहीतर तिथं पण मग तुम्हाला दणका बसेल तिथं कायदा कुणालाही माफ करणार नाही ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या हे सरकार शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चाललेलं सरकार आहे त्याच्यामध्ये कुठलेही गय चुकीचं काम करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये केली जाणार नाही ही देखील आपल्याला सगळ्यांना मी आवर्जून ती आठवण करून देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा देतो